नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक मजा सांगतो तुम्हाला. नाही, राज ठाकरेंवर परवा आपण एक कार्यक्रम केला. राज ठाकरेंची सभा मी नाशिकमधली ऐकत होतो टी व्हीवरच अर्थातच. पूर्ण पूर्ण भाषण ऐकलं तर मला आठवलं, uddhav thackeray विरुद्ध raj thackeray हा संघर्ष जेव्हा निर्माण झाला होता, एक काळ असा होता, म्हणजे नव्या मुलांना मुद्दाम सांगितलं पाहिजे, जुन्या लोकांनाही हे आठवत असेल, जेव्हा हा संघर्ष निर्माण झाला, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर, म्हणजे बाळासाहेब ठाकरे असतानाच हा संघर्ष होता की बाळासाहेब ठाकरेंचा उत्तराधिकारी कोण, uddhav thackeray की raj thackeray. Raj thackeray हे उद्धव ठाकरेंपेक्षा एक दहा वर्षांनी तरी किमान लहान असतील, म्हणजे आता राजचं वय पंचावन्न आहे आणि uddhav thackeray जवळपास चौसष्ट पासष्ट वर्षांचे आहेत. त्यामुळे मुळात थोडा तरुण, रुबाबदार, देखणा, फार चांगलं वक्तृत्व आणि एकूण समज, आवाजामध्ये खर्च, बाळासाहेबांचीच आठवण यावी असं सगळं. तर raj thackeray हाच महाराष्ट्राचा शिवसेनेचा नेता होणार याची लोकांना खात्री होती. अगदी अनेक उद्धव समर्थकांना सुद्धा असं वाटत होतं की उद्धव ठाकरेंचं टेम्परामेंट राजकारणाचं नाही, uddhav thackeray हा सभ्य माणूस आहे, चांगले आहेत, पण त्यांनी राजकारण करू नये, त्यांनी फोटोग्राफी करावी, बाकीच्या गोष्टी कराव्यात, उद्योग करावा, बिझनेस करावा, याच्यामध्ये पडू नये. राज हा परफॉर्मर सुरुवातीपासूनच, ग्लॅमरस, राज ठाकरेंचं व्यंगचित्र, त्या व्यंगचित्राविषयी भाष्य वगैरे. सुरुवातीला शिवसेनेमध्ये राज ठाकरेंचं महत्व प्रचंड होतं. म्हणजे तो काळ ज्यांना आठवत असेल, विद्यार्थी सेना नावाची संघटना राज ठाकरेंनीच एका अर्थानं स्थापन केली आणि त्याने ती वाढवली सुद्धा. राजसाहेब हे एकदम त्यावेळच्या तरुणांच्या गळ्यातले ताईत वगैरे शिवसेनेतल्या कार्यकर्त्यांच्या, असं सगळं होतं. uddhav thackeray शांत होते, काही गोष्टी करत होते. राज ठाकरेंच्याचकडे शिवसेनेची धुरा येणार असं वाटत होतं. आणि अशा वेळी जेव्हा हा संघर्ष राज विरुद्ध उद्धव हा संघर्ष घरामध्ये बराच झाला, तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी निवड केली उद्धव ठाकरेंची. ती निवड का केली हा मुद्दा वेगळा, त्यांनी काय विचार केला असेल माहिती नाही. त्यांना कदाचित उद्धव हा लंबे रेस का घोडा आहे असं वाटलं असेल, किंवा पुत्रप्रेम असं पण असेल, कारण काही असेल. अनेकांना तेव्हा असं वाटलं की हे पुत्रप्रेम आहे, धृतराष्ट्रासारखं आंधळं पुत्र पुत्रप्रेम आहे आणि त्यामुळे खरं म्हणजे राजचीच निवड व्हायला पाहिजे होती, uddhav thackeray हे काही त्यासाठी योग्य नाही आहेत. पण निवड झाली आणि दोन हजार दोन तीनच्या सुमारास uddhav thackeray हे शिवसेनेचे कार्यकारी अध्यक्ष झाले आणि मग सामना हे जे शिवसेनेचं मुखपत्र आहे ते संपादकपद झाले. ते संपादकपद त्यांच्याकडे अगदी परवा परवापर्यंत होतं, ते मुख्यमंत्री होईपर्यंत.
तर सामनाचे संपादक झाले, त्याच्यानंतर अर्थातच कार्यकारी अध्यक्ष झाले शिवसेनेचे, आणि शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे नंतरचे नेते हे uddhav thackeray असतील हे स्पष्ट झालं. संघर्ष वाढला, राज ठाकरेंना फार धक्का बसला, राज ठाकरेंच्या समर्थक कार्यकर्त्यांना सुद्धा धक्का बसला. राज ठाकरेंनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. दोन हजार पाच मध्ये राज यांनी पक्ष सोडला आणि मग दोन हजार सहा मध्ये त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला. तेव्हा खरं म्हणजे फार मोठी फूट पडणं शक्य होतं, पण तेव्हा बाळासाहेब हयात होते. बाळासाहेब ठाकरे जर हयात नसते आणि हे घडलं असतं तर कदाचित फार मोठी फूट पडली असती. आणि आत्ता जी पडली आहे फूट, म्हणजे आत्ता आता काही संदर्भ फारच वेगळे आहेत, पण तेव्हा ती खरोखरच फूट पडली असती आणि राज ठाकरेंच्या सोबत बरेच कार्यकर्ते गेले असते, uddhav thackeray कदाचित एकाकी पडले असते, असा सगळा तो काळ आहे. दोन हजार सहा मध्ये मनसे स्थापन झाली, राज ठाकरेंचे झंझावाती दौरे सुरू झाले, राज ठाकरेंवर प्रेम करणारे लोक जमू लागले, प्रामुख्यानं तरुण राज ठाकरेंवर प्रेम करणारे ठिकठिकाणी दिसत, तरुण असत, महिला असत. मला आठवतं की राज ठाकरेंचे जे दौरे व्हायचे, सगळीकडे ते रॅलीज करायचे, प्रचार सभा करायचे, त्या सगळ्यांना मिळणारा प्रतिसाद वगैरे इतका प्रचंड होता. दोन हजार नऊ मध्ये तर त्यांना जोरदार यशच मिळालं. मला आठवतं एका मोठ्या संपादकांनी तेव्हा एक अग्रलेख लिहिला होता, मुद्रा भद्राय राजते. एवढं राजच्या प्रेमामध्ये लोक होते, पत्रपंडित होते, संपादक होते, अगदी अगदी चा विचारवंत मानले जाणारे संपादक सुद्धा राजच्या अकंठ प्रेमात होते. राजचं म्हणजे राजाचे कैसे दिसणे, कैसे बोलणे असं सगळं सुरू होतं. राजचं एवढं प्रेम होतं लोकांना, त्याचा आवाज, बोलणं, व्यक्तिमत्व, मुद्दे मांडणं वगैरे वगैरे अशा सगळ्या त्या प्रेमात लोक होते आणि उद्धव टिकणार नाहीत असं सगळं होतं. तुम्हाला गंमत सांगतो, दोन हजार सात मध्ये माझी उद्धव ठाकरेंची पहिली भेट झाली. मातोश्रीवर मी गेलो आणि तोपर्यंत आमचे काही आमचा संपर्क नव्हता, काही हे नव्हतं, पण पहिली भेट झाली. आणि पहिली भेट झाल्यानंतर आमच्या गप्पा झाल्या आणि गप्पा मारताना सहज विषय निघाला आणि मला uddhav thackeray असं म्हणाले की तुम्हाला असं वाटतं का की राजाच्या समोर मी टिकेन? ते ते राजाला राजा असं म्हणतात, राजासमोर मी टिकेन असं तुम्हाला वाटतं का? कारण खरंच सगळ्यांना असं वाटतंय की raj thackeray ज्या प्रकारे चाललाय आणि माझं व्यक्तिमत्व असं नाही, मला माहिती आहे की माझ्या व्यक्तिमत्वात करिश्मा नाही आहे, माझं वक्तृत्व असं नाही आहे, मी काही बाळासाहेबांची कॉपी वाटावी अशा प्रकारचं बोलत नाही, आणि राजचा झंझावात आहे, तुम्हाला काय वाटतं? तर मी त्यांना गमतीनं असं म्हटलो, ते गमतीनं म्हटलो पण ते खरं आहे. ते असं म्हटलं की बरोबर आहे, पण एक लक्षात घ्या, raj thackeray हे जॉन अब्राहम आहेत आणि तुम्ही अभिषेक बच्चन आहात. सत्ता सुंदरी बाईकवर बसेल जॉन अब्राहमच्या, पण लग्न करेल अभिषेक बच्चनशी.
एक कुठल्याही मुलीला अरे मस्त बाईकवर फिरायचं आहे, दोन दोन तरुण आहेत बाईकवर उभे, जॉन अब्राहम आणि अभिषेक बच्चन. तरुणी म्हणेल की अरे मी जॉन अब्राहमच्या बरोबर गाडीवर बसेन बाईकवर आणि मस्त फिरेन. पण लग्नाचा मुद्दा जेव्हा पुढे येईल तेव्हा आम्हाला अभिषेक बच्चनच हवा, कारण अभिषेक बच्चन हे हजबंड मटेरियल आहे, अभिषेक बच्चन हे फॅमिली मटेरियल आहे. raj thackeray हे तसं मटेरियल नाहीये, तुम्ही फॅमिली मटेरियल आहात. त्यामुळे लोक उशिरा का असेना पण तुमच्याकडे येतील. माझं हे म्हणणं किती बरोबर होतं हे पटलं जेव्हा uddhav thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, कोरोना आला आणि uddhav thackeray लोकांना बोलू लागले आणि लोकांना हा घरातला माणूस वाटला की अरे किती हा घरातला माणूस आहे. कोणाला अगदी भाऊ वाटला, कोणाला वडील वाटले, कोणाला मुलगा वाटला, कोणाला नवरा असावा तर असा असं वाटलं आणि उद्धव ठाकरेंविषयी लोकांना प्रचंड आकर्षण वाटलं. ही नंतरची गोष्ट. पण मुद्दा असा की हे असंच फार महत्वाच्या गोष्टी असतात की अनेकदा वरवर पाहता raj thackeray हे खऱ्याच सगळ्या अर्थाने लोकप्रिय प्रभावी होतेच. uddhav thackeray त्या अर्थानं लोकप्रिय प्रभावी वाटावेत असे अजिबात नव्हते. म्हणजे आता आता लोकांना हे पटणार नाही, कारण आता उद्धव ठाकरेंची लोकप्रियता विलक्षण वाढली आहे. आता आता उद्धव ठाकरेंचं वक्तृत्व सामान्य आहे असं म्हटलं तरी कदाचित अनेकांना पटणार नाही. पण तुम्ही उद्धव ठाकरेंचे दोन हजार आठ, नऊ, दहा, अकराची भाषणं काढून बघा, त्याचं एकूण व्यक्तिमत्व बघा. असं विशेषतः दोन हजार सहा सात ज्या कालावधीमध्ये raj thackeray आणि uddhav thackeray दोघे होते, पण त्याच कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंनी शांतपणे सगळी धुरा सांभाळली. तरीही लोकांना असं वाटत होतं की हे सगळं ठीक आहे आता, पण ज्या क्षणी बाळासाहेब जातील त्या क्षणी उद्धव संपतील आणि मग सगळी शिवसेना पुन्हा राजसोबत जाईल. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी त्यांच्या मनसेला एक ना दोन तेरा जागा मिळवून दिल्या होत्या, तेरा आमदार होते मनसेचे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये तर मनसे प्रमुख असेल आणि uddhav thackeray कुठेच नसतील. दोन हजार बारामध्ये बाळासाहेब ठाकरे गेले. दोन हजार बारा बारामध्ये बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक ही तशा अर्थानं बाळासाहेबांच्या पश्चात पहिली निवडणूक होती उद्धव ठाकरेंची. तिकडे raj thackeray होते, इकडे uddhav thackeray. बरं, त्यातही अडचण अशी झाली होती की दोन हजार चौदामध्ये लोकसभा निवडणूक झाली, नरेंद्र मोदींची जादू लाट जे काही असेल ते सगळं तयार झालं होतं. लोकसभेला नरेंद्र मोदी नरेंद्र मोदींच्या जादूमुळे भाजपची सत्ता आलेली होती, मोदी पंतप्रधान झालेले होते, हे सगळं होतं. आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अचानकपणे युती तोडली गेली. भाजपच्या बाजूने पण तोडली गेली, शिवसेनेने पण तोडली. आत्तापर्यंत युती होती. दोन हजार चौदामध्ये मोदींची लाट असताना आता आम्हाला युतीची गरज काय असं बहुधा भाजपला वाटलं असावं. आणि uddhav thackeray नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये त्यांना उभं राहावं लागलं. म्हणजे बाळासाहेब हयात नाहीत, बाळासाहेब गेलेले आहेत. पण बाळासाहेब जाऊन दोन वर्ष झालेली आहेत, त्यामुळे तशी सहानुभूतीची फार लाट आहे असं नाही. उलटपक्षी लाट असेलच तर ती मोदींची आहे. तिकडे raj thackeray मैदानामध्ये विरोधामध्ये उभे आहेत. अशा वेळी uddhav thackeray काय करणार असा प्रश्न होता. आणि उद्धव ठाकरेंनी एकट्यानं लढून त्रेसष्ट जागा जिंकल्या.
त्रेसष्ट जागा म्हणजे बाळासाहेब असताना सुद्धा एवढ्या जागा एकोणीसशे पंच्याण्णवचा अपवाद कधी शिवसेनेला जिंकता आल्या नाहीत. त्रेसष्ट जागा उद्धव ठाकरेंनी जिंकल्या. दोन हजार चौदाची निवडणूक ही त्या अर्थानं फार महत्त्वाची होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये काय झालं आपण मी सगळा तो इतिहास सांगत नाही पुन्हा. महाविकास आघाडी सरकार, मुख्यमंत्री पद, मुख्यमंत्री पद, त्याच्यानंतर पुन्हा पुढचा सगळा प्रवास. मला सांगायचं हे हे मुद्दाम सांगितलं पाहिजे की अनेकदा वरवर पाहता आपल्याला जे वाटतं ना की हा करिश्मा किंवा ते वलय, याच्या पलीकडे अनेक गोष्टी असतात. म्हणजे तुम्ही तसं जर बघितलं की महाराष्ट्राचे अनेक महत्वाचे नेते इन्क्लुडिंग शरद पवार, शरद पवार हे तशा अर्थानं की त्यांच्याकडे फार करिश्मा आहे असं नाही, एक्स फॅक्टर आहे शरद पवारांच्या व्यक्तिमत्वामध्ये असं अजिबात नाही आहे. शरद पवारांच्या बोलण्यामध्ये, वक्तृत्वामध्ये असं काही वेगळा मुद्दा आहे असं पण नाही की त्यांची काहीतरी एक वेगळी जादू आहे ज्याला मॅजिक म्हणतात की जे बाळासाहेबांमध्ये होतं, जे राज ठाकरेंमध्ये काही प्रमाणात आहे, तसं काही नाहीये. पण तरीही त्याच्यापेक्षाही पलीकडे राजकारण नावाची गोष्ट असावी लागते. आणि आत्ताच नाही, अशा अनेक नेत्यांबद्दल आपल्याला सांगता येईल, अगदी पूर्वीपासून ते असतं काय राजकारण हे त्या मॅजिकपेक्षा सुद्धा आणखी एक वेगळी गोष्ट आहे. म्हणजे अनेकदा मला कोणीतरी असं म्हटलं की raj thackeray का चालले नाहीत, तर म्हटलं की अरे स्टंट्समन वेगळं आणि स्टेट्समन वेगळं. raj thackeray हे स्टंट्समन आहेत, स्टेट्समन वेगळं असतो. मला असं वाटतं की ही तुलना केवळ करायची असं नाही. मला सहजपणे हा फक्त मुद्दा नोंदवायचा होता की राजकारणामध्ये अशा अनेक गोष्टी असतात, अनेक संदर्भ असतात. त्यामुळे वरवर पाहता एखादं व्यक्तिमत्व, कोणीतरी मला असं म्हटलं की राजकारणावर एखादा सिनेमा करायचा असेल तर मॉडेलिंगसाठी raj thackeray चांगले आहेत, पण प्रत्यक्ष राजकारण करायचं असेल तर उद्धव ठाकरेच पाहिजे. याचा अर्थ uddhav thackeray आज यशस्वी आहेत म्हणजे तसेच असतील असं पण मानण्याचं कारण नाही. उद्या कदाचित उद्धव ठाकरेंच्या मर्यादा सुद्धा स्पष्ट होतील. uddhav thackeray काल परवापर्यंत, म्हणजे दोन हजार सहाचा मी उल्लेख केला, दोन हजार सहा सात मध्ये जे uddhav thackeray सामान्य वाटत होते ते uddhav thackeray आज फार महत्वाचे नेते झालेले आहेत. उद्या कदाचित उद्धव ठाकरेंच्या मर्यादा आणखी स्पष्ट होतील. हा मुद्दा वेगळा आहे, ते कोणाच्या बाजूने कोणाच्या विरोधामध्ये हा मुद्दा नाहीये, पण राजकारणातल्या व्यक्तिरेखा बघताना या पद्धतीनं त्या बघता आल्या पाहिजेत असं फक्त मला सहज सांगावंसं वाटलं. यापूर्वी पण मी याचे काही उल्लेख केले होते, पण तरीही आज पुन्हा एकदा थोडीशी पुनरुक्ती करण्याची इच्छा झाली म्हणून सहज हा मुद्दा मांडला. एनिवे, बाकी बोलत राहू.